सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीतील माथ्यावरचं रान म्हणजेच माथेरान आणि या निसर्गरमणीय माथेरानच्या डोंगर परिसरात असणारे आदिवासी बांधव व त्यांच्या आदिवासी वाड्या आपल्या उपजीविकेसाठी माथेरानच्या डोंगर भागात कड्या कपारी असणारे आदिवासी आपली उपजीविका चालवण्यासाठी मोलमजुरी करत आहेत माथेरान शहर येथे मोलमजुरीचे काम करून आपली उपजीविका चालवत आहेत आणि विशेषतः श्रावण महिन्यामध्ये माथेरानच्या गर्द साडी माथेरानच्या रानातील कड्यालगत उगवणारी रानभाजी म्हणजेच गवती चहा केळी भाजी शिरोळे भेंडी गवारी शेपू चिचुरडी टाकळ्याची भाजी माठाची भाजी कुरडू भाजी अशा अनेक रानभाज्या विशेषतः श्रावण महिन्यातच आपणास खावयास मिळत असतात अतिशय चविष्ट आणि रोगप्रतिकारक औषधी पालेभाज्या माथेरानच्या आठवड्या बाजारात म्हणजेच रविवार या दिवशी आदिवासी भाजी विक्रेते आपल्या आदिवासी वाड्यातून कड्या कपाड्यातून पाऊल वाटेने माथेरानला विक्रीसाठी येत असून माथेरान येथे येणारे पर्यटक सुद्धा या भाज्या घेण्यासाठी गर्दी करत असून स्थानिक नागरिक सुद्धा या भाज्या आवडीने खाण्याचा स्वाद घेत आहेत कर्जात चंद्रकांत काळे माथेरान